ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचं मित्र जीत. आणखीन भगवद्गीतेच्या 14व्या भागात तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आहे. अथ प्रथमो अध्यायः. पहिला अध्याय सुरू होतोय आणि पहिल्या अध्यायाची पूर्वपीठिका या भागात आपण पाहणार आहोत. पांडवांनी 12 वर्षाचा वनवास व 1 वर्षाचा अज्ञातवास संपवून जेव्हा प्रतिज्ञेप्रमाणे आपले अर्धे राज्य मागितले तेव्हा अर्धे राज्य तर सोडून द्या, दुर्योधनाने तीक्ष्ण सुईच्या अग्रावर मावेल इतकी जमीनसुद्धा युद्धावाचून देण्याचे मान्य केले नाही. म्हणून पांडवांनी माता कुंतीच्या आज्ञेप्रमाणे युद्ध करण्याचे ठरविले. अशा प्रकारे पांडवांनी कौरवांचे युद्ध होणे निश्चित झाले आणि त्याप्रमाणे दोन्हीकडे युद्धाची तयारी सुरू झाली. महर्षी वेदव्यासांचे धृतराष्ट्रावर फार प्रेम होते. त्या प्रेमामुळे त्यांनी धृतराष्ट्राजवळ येऊन म्हटले की युद्ध होणे आणि त्यात क्षत्रियांचा भीषण संहार होणे अवश्यभावी आहे, याला कोणीही टाळू शकत नाही. जर तुम्हाला युद्ध पाहण्याची इच्छा असेल तर मी तुम्हाला दिव्य दृष्टी देऊ शकतो, ज्यामुळे तुम्ही येथे बसल्या ठिकाणी युद्ध चांगल्या रीतीने पाहू शकता. यावर धृतराष्ट्र म्हणाले की मी जन्मभर आंधळा राहिलो आहे, आता आपल्या कुलाचा संहार पाहू इच्छित नाही, परंतु युद्ध कसे होत आहे याचा समाचार मात्र जरूर ऐकू इच्छितो. तेव्हा व्यासजी म्हणाले की मी संजयाला दिव्य दृष्टी देतो, त्यामुळे संजय संपूर्ण युद्धाला, संपूर्ण घटनांना, सैनिकांच्या मनात चाललेल्या विचारांना सुद्धा जाणेल, ऐकेल, पाहिल आणि सर्व समाचार तुम्हाला सांगेल. असे म्हणून व्यासांनी संजयाला दिव्यदृष्टी प्रदान केली. निश्चित समयानुसार कुरुक्षेत्राच्या ठिकाणी युद्ध प्रारंभ झाले. 10 दिवस संजय युद्धस्थलातच होते. पहा, हे समजून घेण्यासारखं आहे की 10 दिवस ते युद्ध करतायत तिथे स्वतः. जेव्हा भीष्म पितामह बाणांच्या माऱ्यांनी रथाच्या खाली पाडले गेले तेव्हा संजयाने हस्तिनापूरला जाऊन जेथे धृतराष्ट्र राहत होते धृतराष्ट्राला हा समाचार सांगितला. हा समाचार ऐकून धृतराष्ट्राला अत्यंत दुःख झाले आणि ते शोक करू लागले. नंतर त्यांनी संजयाला युद्धाचे संपूर्ण वर्तमान ऐकविण्याविषयी म्हटले. मग भीष्मपर्वाच्या 24व्या अध्यायापर्यंत संजयाने युद्धाविषयीचे सर्व वर्तमान धृतराष्ट्राला सांगितले. या ठिकाणी आपण व्याकरण पुढच्या पहिल्या श्लोकामध्ये पाहणार आहोत, पुढच्या भागामध्ये. परंतु एक गोष्ट इथे सांगितल्यासारखी तुमच्या लक्षात आली असेल की प्रत्यक्ष संजयांना दिव्यदृष्टीचा अर्थ काय, अंतर्ज्ञानचा अर्थ काय आहे, ते इथे आज जसं आपण क्रिकेटची मॅच बघतो तसं त्यांनी ते धृतराष्ट्राला तिथे बसून, हां हे आता असं झालं बघा, यांनी अशी तलवार चालवली, त्यांनी तसा बाण मारला, असं सांगितलेलं नाही. ते 10 दिवस स्वतः युद्धभूमीमध्ये आहेत आणि नंतर ते पुन्हा गेले आणि मारले पण गेले त्या युद्धाच्या ह्याच्यामध्ये संजय. हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे.
तर इथे काही अर्थ आपल्याला सांगतात. 25व्या अध्यायाच्या सुरुवातीला धृतराष्ट्र संजयाला ते विचारतील पुढे, ते पुढच्या भागात आपण पाहणार आहोत. पण इथे आपण समजून घेऊ की हे महाभारताच्या एकूण म्हणजे महाभारतात एकूण 18 पर्व आहेत. 18 हा खूपच महाभारतातला महत्त्वाचा आकडा आहे, अंक. भगवद्गीतेचे सुद्धा 18 अध्याय आहेत, महाभारताची सुद्धा 18 पर्व आहेत. तर या पर्वाच्या अंतर्गत अनेक अवांतर पर्वेसुद्धा येतात. त्यापैकी भीष्म पर्वाच्या अंतर्गत हे श्रीमद भगवद्गीता पर्व आहे, जे भीष्म पर्वाच्या 13व्या अध्यायापासून आरंभ होऊन 42व्या अध्यायामध्ये समाप्त होते ते त्या पद्धतीने. असे हे 18 अध्याय आपण इथूनच पुढच्या भागापासून वाचायला सुरुवात करणार आहे. या ठिकाणी आपल्याला एक लक्षात येईल की धृतराष्ट्राचं आपल्या मुलावर निश्चित प्रेम आहे आणि एका बाजूला कुंतीनी मुलांना आपल्या आज्ञा दिलेली आहे. ते सांगतात मातेच्या आज्ञेने. पहा, अनेक लोकांचे अनेक समज आहेत. द्रौपदीच्या केसांसाठी महाभारत झालं का, किंवा अपमानाचा कोणता सूड उगवण्यासाठी महाभारत घडलं का? आपला अधिकार प्राप्त करण्यासाठी, न्याय मिळवण्यासाठी महाभारत झालं. आणि ती न्याय मिळवण्याची जी काही आज्ञा आहे ती मातेने दिलेली आहे, कुंती मातेने, हे समजून घेण्यासारखं आहे. खूप वेगळ्या प्रकारचं हे चारित्र्य महाभारतातलं आहे, जिला कुंती म्हणतात. ती खरी नायिका आहे या महाभारताची. तिच्याबद्दल आपण या भगवद्गीतेच्या अनुषंगाने जे काय आहे ते जाणून निश्चितच घेणार आहोत. आपण पुढच्या भागाकडे जाऊया. ओम परमात्मने नमः.